नमस्कार, मला सहकार्य करणारे तुम्ही सर्वजण असे विचारत होतात की मी रांगोळी कशी काढते, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. सर्वप्रथम मी रांगोळी काढताना ही जी रांगोळी पावडर असते ती गाळून घेते. गाळून कशासाठी, तर यामध्ये बारीक खडे असतात आणि ते आपल्या बोटांना तर इजा करतातच. हे पहा, हे असे, तर हे आपल्या बोटांना इजा करतात, शिवाय रांगोळी काढताना ते बाजूला पडतात आणि त्यामुळे ती रांगोळी नीट व्यवस्थित बसत नाही. आणि ही रांगोळी पावडर बाजारात सहज उपलब्ध असते, ती आपण घरी बनवण्याची गरज नाही. त्यानंतर ही रांगोळी पावडर आपल्या दोन बोटांच्या मध्ये म्हणजे अंगठा आणि पहिले बोट यामध्ये ती चिमटीत पकडते, अशी पकडते चिमटीत. जेव्हा आपण ती रांगोळी टाकतो, म्हणजे मी जेव्हा ती टाकते तेव्हा माझ्या हाताची हालचाल ही अशी असते, म्हणजे आपला अंगठा असतो तो पुढे जातो आणि पहिले बोट आहे ते मागे येते अशा प्रकारे. आणि हे तुम्हाला अगदी हळुवारपणे सावकाश अशा पद्धतीने दाखवत आहे. तर अशी ती चिमटीत रांगोळी घ्यायची. आपल्याला ती जी रेष आखायची असते ती रेष कशी हवी आहे त्यावर ते अवलंबून असते. जर आपल्याला ती रेष जाड हवी असेल तर जास्तीची रांगोळी चिमटीत घ्यायची आणि जर ती रेष बारीक हवी असेल तर अगदी कमी रांगोळी हातात घ्यावी. कसे ते पहा. याआधी आपण जे काढली ती थोडी जाड अशी रेष आहे. आता आपण पातळ रेष आखायची. त्यासाठी आपल्या चिमटीमध्ये जी रांगोळी आहे ती अगदी कमी घ्यायची आणि याहून जर जाड रेष हवी असेल तर ती अशी चिमटीत घ्यायची, थोडीशी जास्त. आणि आता बघा, माझा हात हा असा उभट नसून तो आडवा झालाय, कारण आपण जाड रेष आखतोय, थोडीशी जाड. मग जेव्हा आपण रांगोळी काढताना ती जाड रेष आखतो आणि त्यातून इयरबडने किंवा पेनाने किंवा माचीसच्या काडीने जेव्हा आपण ते मध्यभागी असे रेष आखतो तेव्हा त्याचे ते दोन भाग दिसतात. त्यासाठी प्रत्येक वेळी लक्षात घ्यायचं की जेव्हा आपण ती रांगोळी खाली टाकतो तेव्हा आपल्या बोटांची ही अशी रचना होते आणि त्यासाठीच आपण ही आधी रांगोळी गाळून घ्यावी, म्हणजे आपल्या बोटांना इजा होणार नाही.
तर हे बघा, हे असं गोल काढायचं जर असेल तरीसुद्धा रांगोळी चिमटीत पकडण्याची पद्धत तीच. आणि यासाठी थोडासा सराव करायचा. रोज 2-4 लाईन्स आखून छोट्या छोट्या रांगोळ्या काढल्या तरी तुम्हाला ते सहज जमेल. आता आपण एक चौकोन आखून त्यामध्ये अगदी पातळ रेषा कशा आखायच्या, म्हणजे आपण कोलम रंगोली बोलतो ना, तर कोलम रांगोळी काढायची असेल अगदी बारीक पातळ तर ती अशी काढायची. म्हणजे घेताना ज्या मधल्या ह्या पातळ रेषा आहेत ते कसं चिमटीत घ्यायचं बघा. कमी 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 करून अगदी कमी रांगोळी चिमटीत पकडून त्याने अशा एकदम पातळ रेषा यायला हव्या. आणि यासाठी थोडासा सराव करावा लागेल. रोज थोडं थोडं एक एक लाईन, दोन दोन लाईन. आणि रांगोळी म्हणजे काय तर रेषा, थेंब, टिंब ह्याचीच एक आकर्षक रचना असते ना. तर हे फक्त आपल्याला काढता आलं, असं चिमटीत पकडून त्याच्या रेषा काढता आल्या की सोपं. तर अशीच एक छोटीशी रांगोळी आपण काढूयात. नीट पहा, अगदी सहज जमेल अशी छोटीशी रांगोळी. तर आता आपण काढतोय एक छोटासा दिवा, लामण दिवा. त्यासाठी मी चिमटीत कशी रांगोळी पकडले आणि कशी टाकते हे अगदी हळूवारपणे तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्या लगेचच लक्षात येईल. तशीच चिमटीत रांगोळी पकडली आहे तशीच टाकते. तुम्ही सराव केल्यानंतर हे पटकन काढू शकाल. आपण झटपट रांगोळी म्हणतो ना, ह्या अशा उभ्या आडव्या रेषा गोल त्यांना जोडून जोडून रांगोळी काढायची. आणि आता म्हणू नका की मला रांगोळी जमत नाही. अगदी सहजपणे तुम्ही रांगोळी काढू शकता आणि यापेक्षा सुंदर काढू शकता. पहा तर मग. आणि मी तुमच्या शंकेचं निरसन योग्य पद्धतीने केले की नाही केले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे. तुमच्या लक्षात आले ना की मी रांगोळी कशी काढते, तर मला तसं सविस्तर कळवा की तुम्हाला कळलं की नाही कळलं. मग आपण हवं तर पुन्हा अजून असा एक व्हिडिओ घेऊन परत येईन. धन्यवाद.